आपण पाहत आहात INDIA NEWS मराठी. कवलापूरमधील ओढ्याबाहेर झाले मगरीचे दर्शन. गाडीच्या आवाजामुळे आणि प्रकाशामुळे पुन्हा मगर गेली ओढ्याच्या पाण्यात. कवलापूरच्या ओढ्याबाहेर एका भल्या मोठ्या मगरीचे दर्शन रात्रीच्या अंधारात मोटरसायकलवरील दोघांना झाले. गाडीचा आवाज आणि प्रकाशामुळे मगर पुन्हा ओढ्याच्या पाण्यात निघून गेली आहे. कवलापूरमध्ये एक मोठा वाहता ओढा आहे. रात्री साडेनऊ वाजता या ओढ्यातून एक भली मोठी मगर रस्त्यावर आली होती. रस्त्यावरून निघालेल्या दोघा मोटरसायकल स्वारांना गाडीच्या उजेडात रस्त्यावर काहीतरी हलत असल्याचे दिसून आले. गाडी थोडी जवळ गेली असता एक भली मोठी मगर रस्त्यावर आली असल्याचे दिसले. गाडीचा आवाज आणि लाईटचा प्रकाशामुळे मगर पुन्हा ओढ्याच्या दिशेने निघाली. मगर नक्की ओढ्यातच जाते की काय का दुसरीकडे जाते हे पाहण्यासाठी मोटरसायकल घेऊन दोघे तिच्या मागे जाऊ लागले. मात्र काही वेळातच मगर पुन्हा ओढ्याच्या पाण्यात निघून गेली असता मोटरसायकलवरील दोघांनी सुटकेचा श्वास सोडला आहे.
अब उतर की रे पोरा. ए थांब थांब थांब, ए थांब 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 थांब, बोल बोल, थांब, ए थांब थांब.
ए मला हे कर. टॉर्च मार, टॉर्च मार. गाडी पुढे घे, गाडी पुढे घे, गाडी पुढे घे, ही गाडी पुढे, गाडी पुढे घे, घे गाडी पुढे. थांब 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 थांब, लय पुढे घेऊ नको, लय पुढे घेऊ नको, लय पुढे घेऊ नको.
जाईल गाडी खाली.
काय म्हणलं म्हणलं तो खेळ खरं खरंच केला जागा. हो. हळूहळू आता खाऊ असते हा बेटा. किती बाहेर आली बघितलीस का? हा.
होय.